मी प्रदीप पडवाल आपणा सर्वांचे Online Guide मध्ये स्वागत करत आहे. चला तर मित्रांनो, आज तुम्हाला एका कीबोर्डची ओळख करून देणार आहे. बघा, अशा पद्धतीने जे तुम्ही टाईप करता ते पटकन स्टिकरमध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तुम्हाला तर त्यासाठी कोणत्या प्रकारचा कीबोर्ड वापरायचा, तर तो कीबोर्ड कसा वापरायचा आणि कोणता कीबोर्ड आहे तो आपण बघूया. चला तर तुम्ही जर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक तर तुम्ही करताच. ठीक आहे, तर तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअर प्ले स्टोअरला गेल्याच्या नंतर तुम्हाला इथे बॉबल कीबोर्ड असं टाईप करायचं आहे. इथे B O B B L E bobble keyboard. ठीक आहे, बॉबल कीबोर्डला ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर त्याच्यामधील सगळ्या सेटिंग्स तुम्हाला करायच्या आहेत, त्याला परमिशन वगैरे द्यायची आहे. ठीक आहे, ओव्हरले परमिशन वगैरे असते, इथे ऍक्सेप्ट अँड कंटिन्यू वगैरे करायचं आहे. सगळ्या गोष्टी करून झाल्याच्या नंतर while using the app allow allow केल्याच्या नंतर तुम्ही व्हॉट्सअपला जायचं आहे. ठीक आहे, व्हॉट्सअपला गेल्याच्या नंतर या ठिकाणी बघा, त्याच्यामध्ये सुरुवातीला भाषा इंग्लिश घ्यायची आहे, नंतर इंग्लिश आणि मराठी अशा दोन भाषा घ्यायच्या, म्हणजे आपल्याला बोलत असताना तसं बोलता येईल. ठीक आहे, आता इथे मेसेज टाईप करायचा आहे. मेसेज टाईप करण्यासाठी तुम्ही स्टिकर कशा पद्धतीने टाईप कराल ते मी तुम्हाला सांगतो. समजा प्रदीप असं मला टाईप करायचं आहे, तर इथे प्र घ्यावा लागेल. ठीक आहे, किंवा पडवाल आपण घेऊया, पड वा ल. ठीक आहे, पडवा ल. ठीक आहे, हे असं घेतल्याच्या नंतर या ठिकाणी बघा हा आयकॉन दिसतोय एक माणसाचा, या आयकॉनला क्लिक करायचं. इथे खाली बघा पडवाल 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 तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे आलेत. या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. हा पडवाल टाकला, खूप छान छान पद्धतीने हे येतात. बरं, तुम्ही मोठं जर लिखाण करायचं असेल तर मोठंही लिखाण करू शकता, किंवा इथे व्हॉइस टायपिंग जर तुम्हाला करायचं असेल तर या ठिकाणी व्हॉइस टायपिंग करून बघायचं. ओके, प्रदीप पडवाल. ओके, अशा पद्धतीने, किंवा ओके ओके प्रदीप ओके. नंतर इथे जो माणसाचा आयकॉन आहे त्याला क्लिक करा. ठीक आहे, ओके प्रदीप ओके असं आलं. ठीक आहे, एखाद्या मित्राला मेसेज करायचा असेल, काय चाललंय तुझं. ओके, हा खूप मोठा मेसेज झाला. इथे व्हॉइस टायपिंग मी बोलत असतानाच ते व्हॉइस टायपिंग झालेलं आहे. त्याच्या अगोदर आपण काय करूया, याला खोडूया. ओके, आता आपण माईक चालू करूया. मोहन, काय चाललं तुझं? झालं, माईक थांबवा. नंतर या आयकॉनला क्लिक करा. इथे बघा हे अशा पद्धतीने आहेत. मोहन, काय चाललं तुझं? ठीक आहे, सहज मी विचारलं.
हे बघा, सहज मी विचारलं किंवा इथे वेगवेगळे ऑप्शन्स आले, ते तुम्ही पटापट वापरू शकता. व्हॉइस टायपिंग सुद्धा याच्यामध्ये खूप छान पद्धतीने तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे, तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करा आणि अजून कोणत्या पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.